कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां.
दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण आज या ध्वजारोहणासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालात, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आज संस्थेनं इतर कोणाला ध्वजारोहणाचा मान देण्याऐवजी या संस्थेमध्ये गेली 40-45 वर्षापासून काम करणारे या संस्थेचे शिपाई बापू नाना यांच्या सुविध पत्नी त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा या ठिकाणी त्यांना मान दिला. आपण अनेक संस्थांमध्ये किंवा इतर ठिकाणी पाहिलं तर कॉलेजचे शिपाई जे असतात तर ते कुठंतरी काम करत असतात. चहा देणे, पाणी देणं हे त्यांना काम सोपवलं जातं. परंतु आज या संस्थेचे संस्थापकही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी ध्वजारोहण न करता त्यांनी संस्थेमध्ये शिपाई काम करणाऱ्या बापू नानांच्या त्यांच्या पत्नी यांना आज या ठिकाणी ध्वजारोहणाचा मान त्यांनी दिला. मनाच्या मोठ्यापणामुळं त्यांनी हा मान दिला, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. अशी संधी किंवा असा मान इतरत्र कोणीही देत नसतं, तरी या संस्थेच्या संस्थापकांचं मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
तप.